कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाड तालुक्यात वरंध घाटातून महाडच्या दिशेने एसटी बस येत असताना चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने अपघात झालाय. एसटी बस जवळपास दोनशे फूट खोल दरीमध्ये गेली आहे. एसटी बसमध्ये सोळा प्रवासी प्रवास करीत होते. जवळपास दहा प्रवासी या अपघातामध्ये जखमी झाले असून जखमींना वरंध ग्रामीण रुग्णालयात उपचाराकरता पाठवण्यात आले आहे. या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचे महाड डेपोचे व्यवस्थापक शिवाजी जाधव यांनी सांगितलं आहे.
उतरताना फर्स्टमध्ये होती कॉर्नरला. उतरताना मी ब्रेक फक्त टच केला कॉर्नर मारायला. ब्रेक टच केला तेवढ्यात हवा निघाली ती पूर्ण गाडी सुटली, उभीच राहीना, उभा राहिलो ब्रेकवर, तोपर्यंत गाडी गेली खाली. साधारण आता
सत्तर ऐंशी फुट असेल. पन्नास पन्नास फूट कमी.
हो हां पन्नास.
पन्नासच्या आसपास.
हा एकाच पलटी म्हणजे ती अशी टेकली ती, कारण नॉर्मल असल्यामुळं, स्पीड नसल्यामुळं ती टिकून तशी सरकत जरा सरकत पुढे गेली.
गेली पलटी नाही खाल्ली आहे. पलटी नाही खाल्ली. एकच पलटी. हम्म. हो हो. हे.